मन मंदिरा गजर भक्तीचा.
जिने टाक मारा नटारा टरेगा, लल्लाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले अरे फिटोने ने लल्लाटीचे लिहिले. रावण ब्रह्मदेवाला म्हणला हे भविष्य भविष्य जे म्हणतात, कारण मस्ती होती ना, ते लिहितंय कोण? ब्रह्मदेव म्हणला ते सटवी लिहिते. सटवी कधी लिहिते ते? पाचवीच्या दिवशी. मला झाली मुलगी, तिचं भविष्य लिहेल का सटवी? हो, तिचंही लिहेल. कधी येणार आहे? आजची पाचवी आहे, संध्याकाळी येईल. आज मीच राहतो म्हणला तलवार घेऊन दरवाजात, कशी सटवी येते ती पाहत. पाचवीच्या दिवशी सटवी येत असते, त्या दिवशी दिवा विझवायचा नसतो, तिला प्रकाशात व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे. म्हणून माता मावल्यांना सांगतो, दिवे लावून ठेवा पाचवीच्या दिवशी. आमच्या म्हातारीनं दिवा विझवला असेल म्हणून तर हे वन वन फिरावं लागते दररोज. अंधारात काय लिहिलं, सारखा फिरत बसशील, अंधारात लिहायचं. म्हणून आता इथून पुढे दिवे ज्ञानोबाराय सांगतात ना, सटवीची राती न विसंबीजे जेवी वाती. म्हणजे मी फाजील बाता हाणत नाही. लिहिलं माऊलीला, सटवीची राती न विसंबीजे जेवी वाती. पाचवीच्या दिवशी दिवा विझवायचा नाही. सटवी गेली, रावण उभा होता पहारा करत, गेली न वापस आल्यावर दिसली. वापस आल्यावर कोण आहे तो? मी सटवी आहे महाराज. कुठे गेलती? तुमच्या घरात गेलती, मुलगी झाली ना तुम्हाला. कशाला गेलती? तिचं भविष्य लिहायला. काय लिहिलं? मी मागा हात करून लिहिते, मागा हात करून, मला नाही सांगतायत काय लिहिलं. रावणासोबत बोलती तो, हं? सांग काय लिहिलं, नाही तर मुंडकं तोडील. सांगते महाराज, पण मला जीवदान द्या.
बरं ठीक आहे, जीवदान. तुमची जी मुलगी आहे तो तुमच्या दरबारात भंग्याचं काम करणारा होणारच नावाचा सेवक आहे. होणारच, हा होणारच आहे, भंग्याचं काम करतो. त्याच्यासोबत हिचं लग्न होणार आहे, चालती नाही आता. गेली सटवी निघून. ब्रह्मदेवाला सांगितलं रावणानं, सटवी असं म्हणले की माझ्या दरबारातला भंग भंगी जो होणारच त्याच्यासोबत लग्न माझ्या मुलीचं, मग ते खरंच होईल सरकार. सटवी जसं लिहिती तसंच असते ते. आणि बदल करून दाखवला तर, बदल करून दाखवला तर पंचांग फाडून टाकीन. ब्रह्मदेव म्हणला दुसरं काय करणार आहे, सरड्याची धाव कुंपण आहे, पंचांग फाडीन. बरं ठीक आहे. त्याच दिवशी त्या होणारतला बोलवून घेतलं, त्याच्या डाव्या पायाचा अंगठा तोडला रावणानं आणि त्याला नावेत बसवला. शंभर किलोमीटर समुद्रातून पलीकडे जंगलात नेऊन सोडून दिला. एक तर हिंस्त्र पशु खातील त्याला, दुसरं कदाचित लग्न झालं चुकून याच्यासोबत तर पहिला नवरदेवाचा पाय पाहता येईल आपल्याला, तुटका अंगठा दिसल्यावर विचारता येईल तू कोण रे, नाही होऊ द्यायचं लग्न. हं? असा वीस वर्षाचा काळ गेला भालेराव पाटील. ही मुलगी उपवर झाली. देशोदेशीच्या राजांना पत्र पाठवली, देशोदेशीचे राजे आले. पद्धत अशी होती, हत्तीच्या सोंडेत फुलाचा हार, हत्तीनं फिरायचं आणि ज्याच्या गळ्यात हार घातला त्याला मुलगी देऊन टाकायची. राजाच्या गळ्यात हार टाकला, त्या राजासोबत मुलीचं लग्न लावलं, यथासांगरित्या सोहळा पार पडला. आणि मग ब्रह्मदेवाला बोलावलं, काय पंचांग सांगता, केलं का ना भविष्य खोट, मुलगी राजाला दिली, राजाला नाही, राजा असूच शकत नाही. अहो राजा आहे, नक्कीच होणारच असला पाहिजे. होणार? तुम्ही त्याचा पाय बघितला का? बघायची काय गरज आहे, राजाला दिली. अहो पण पाय तर बघा. ए जोडा काढ रे जावाया, जावाया जोडा काढ मोजे. पायाला तर डाव्या पायाचा अंगठा तुटका.
का रे, कोण आहे तो? लटलट कापू लागला. मी वीस वर्षापूर्वी माझा अंगठा तोडून नावेत बसून हाकलून दिलेला होणारच, इथं कसा आला? तुमचं पत्र आलं म्हणजे तुम्ही जंगलात हाकलून दिलं. मी भीक मागत भटकत भटकत एका नगरात गेलो. तिथला राजा मेला होता. हत्तीच्या सोंडेत फुलाचा हार होता. दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत उचलता येत नाही, हत्ती फिरत होता. मी भीक मागायला गेलो होतो त्या गावात, माझ्या गळ्यात हार घातला. मी त्या नगराचा राजा झालो. वीस वर्षे तिथला राजा म्हणून कारभार पाहतो. जुन्या राजाच्या नावावर तुमचं टपाल आलं आणि राजाला पत्र आल्यानंतर अपमान करता येत नाही, यावं लागतं. इथं स्वयंवर बघायला आलो, पण इथंही माझ्याच गळ्यात. मी का सांगितलं हे? लल्लाटीचे लिहिले न मोडेगा काय.
कह मुनीस सुन सुर विधि जो लिखा लीला. कह मुनिवंत सुनो हनुमंत कह विधालिकार. देव दनुज नर नाग मुनि किन्नर कोई न बैठ निहार. ओ कोई न बैठ निहार.
कोई न बैठती राम, कोई न बैठती राम, कोई न बैठती राम. मग तुम्ही काय समजता काय दुसऱ्याला? ते काय म्हणतो ते आपल्याला कळतं, पण समजत काय तुला? तिथलाच आहे, तिथलाच आहे तो. बस असं स्वामी यह क मिलई पर हस्ता सिरेश. कह मुनिस हिमवंत सुनु जो विधि लिखा लिलार, देव दनुज नर नाग मुनी को न मेटणिहार. दोहा क्रमांक अडुसष्ट आहे. त्यांनी म्हटलंय तो इथे आहे बाबा. बरंच पाठ दिसते यांच्याही, तुमचंही बरंच पाठ दिसतंय मग याच्यात. कह मुनीस हिमवंत सुन जो विधि लिखा लिलार, देव दनुज नर नाग मुनी कोण मेटनहार.
हम्म, त्यांचा तो रोजचा रस्ता असेल. हा, जा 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 जा, काय हरकत नाही. बरोबर जा शिस्तीत. हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे आपणही तेच केलं ना तेव्हा, असेच जात होतो ना कार्यक्रमातून आपणही. जाऊ दे जाऊ दे, व्यवस्थित जा, असं शिस्तीत जा असं. हम्म. देव दनुज नर नाग मुनी कोण मेटनिहार. हिला तपाला जावं लागेल. दुसऱ्या दिवशी पार्वती माता पित्याची आज्ञा मागून तपश्चर्येला जातात. खरं तर तपश्चर्या कछु दिन भोजन बारी बतासा, जलप्राशन करून, वायुभक्षण करून, फल भक्षण करून, बेलाचा पाला तीन हजार वर्षे खाल्ल्याचा उल्लेख आहे. नंतर पडलेला तोही खायचा बंद केला म्हणून अपर्णा. पुणी परिहरे सुखाने उपर्णा अन उमई नाम तब भयो अपर्णा. देखी उमई तप खीन शरीरा ब्रह्म गिरा भई गगन गंभीरा. भयो मनोरथ सुफल तव सुनु गिरिराजकुमारी. परिहरु दुसह कले सब अब मिले हरी त्रिपुरारी. आशीर्वाद मिळाला. आता तुलसीजी कथा बदल करतात. सती जळून भस्म झाल्यापासून शंकरजी बैरागी झाले. एकांतात बसतात, कुठे सत्संग करतात, उदास. हे कोणाच्या जीवनामध्ये दादा पाटील असं घडू नये, पण पती आणि पत्नी संसाररूपी गाड्याचे दोन चाक असतात. एक जर चाक मोडून पडलं ना तर तो गाडा वाड्याच्या पुढे जन्मभर धूळ खात पडतो, त्याच्यावर कुत्रे बसतात. गेली मजा गाड्याची. ती अर्धांगिनी आहे. आणि पत्नीवर पती, जसं पत्नीचं प्रेम पतीवर असतं तेवढं पतीचंही प्रेम पत्नीवर आहे. सहज जर लेकरू आडवं आलं आणि गडबडा लोळत असेल ती माऊली, तर डॉक्टर विचारतात, पाटील इकडे या. बोला डॉक्टर. दोन पैकी एक जगल, बाळ नाही तर बाळाची आई.
डॉक्टर, लेकरू मेलं तरी चालल डॉक्टर, माझी मंडळी जगवा. सहज बोलतोय पती, मंडळी जगवा, कारण ती अर्धांगिनी आहे. तिच्यासारखी सेवा निसंकोचपणे दुसरं पात्र कोणी करू शकत नाही. बहिणीचं प्रेम असू द्या, आईचं असू द्या, सुनाचं असू द्या, मुलीचं. तुम्ही आजारी पडला आणि कमरेला झेंडूबाम लावायची आहे, सुनाला संकोच वाटतो, सासऱ्याच्या कमरेला झेंडूबाम कसा लावायचा. मुलीलाही थोडासा संकोच, आईलाही. पण दरवाजा आतून बंद करल आणि निसंकोचपणे सेवा करल ती अर्धांगिनी. म्हणून पत्नी मरण पावल्यानंतर गाडीचं चाक मोडल्यावर अवस्था गाड्याची होते, तशी अवस्था संसाराची होत असते. आज महादेवजी बैरागी झाले, एकांतात बसतात. सप्तर्षींना पाठवलं, परीक्षा घ्या. रामभद्र येतात, आज्ञा देतात, आपको विवाह करना होगा, कबूल केलं. सप्तर्षी पार्वतीकडे आले. इथे तपाला का बसल्या? शंकरपती मिळावे म्हणून. त्यापेक्षा विष्णूला पती करा. देखो शिवजी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, कितनी बार तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, लेकिन पति शंकर जी को ही करूंगी. बस सप्तर्षि खुश झाले, देवी हम परीक्षा लेने आए थे, पिता बुलाने आए तो हट छोड़ के घर चले जाना. दुसऱ्या दिवशी पार्वतीचे पिता हिमालय येतात, पार्वतीला घेऊन जातात. आता सप्तर्षी महादेवजीकडे आले. वो तो कहते प्रभु जी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, कितनी बार तप करूंगी मरूंगी जन्म लूंगी, लेकिन पती शंकर जी को ही करूंगी. हे ऐकता ऐकताच महादेवाला समाधी लागली आणि सप्तर्षी निघून जातात. त्या समाधी काळात एक घटना घडली. तारकासूर नावाचा दैत्य मातला, सर्व देवतांना त्रस्त करून सोडलं आणि सर्व देवता भगवान विष्णूकडे येतात. भगवान विष्णू म्हणाले, तारकासुराचं मरण शंकराच्या पुत्रापासून आहे. आता शंकरजी समाधिस्थ आहे. आधी महादेवाची समाधी भंग करावी लागणार, मग त्यांना लग्नासाठी प्रवृत्त करावं लागणार, मग महादेवाचं लग्न होणार.
त्यांना मुलगा होणार, तो मुलगा तरुण होणार, त्याच्या हातून तारकासूर मरणार. बापरे, एवढं लांब लचक प्रकरण केव्हा घडणार? पाचच्या आत घडणार. अजिबात काळजी करू नका वेळेची. मग आता पहिल्यांदा महादेवाची समाधी भंग करणे. जिस प्रदेश में बैठे थे शिव जी, समाधि भंग करने के लिए कामदेव आया. कामदेव ने कदम रखा तो पूरा वातावरण बदल गया. वसंत ऋतूचं आगमन, फुलानं शृंगारलेल्या वेली ज्याच्यावर भुंगे गुंजारा करतात, मयुराचं नृत्य चाललं, हरण उड्या मारतात, कोकिळी पक्षाचं गायन, निर्मळ पाण्याचे झरे, शीतल वायू, नुसतं कामदेवानं पाऊल ठेवल्याचा परिणाम. सबके हृदय मदनय बिलाचा लता निहारी नवई तरुसाका नदी उमटी अंबुदी कौधाई संगम करई तलाव तलाय. जह दशा जड़न के करनी को कई सकय सचेतन करनी, पशु पक्षी नभ जल थल चारी भये काम समय बिसारी. मदन यंद व्याकुल सब लोका निशिदिन नहीं अवलोकई कोका, देव तनुज नर किन्नर ब्याला प्रेत पिशाच भूत बैताला. इनके दसान कयऊ बखानी सदा काम के चेरे जानी, सिद्ध विरक्त महामुनि जोगी ते भी काम बस भयउ वियोगी. सभी पर प्रभाव लेकिन शिवजी पर नहीं. तो कामदेव ने नृत्यांगनाओं को बुलाया, बाजे बजाने वाले को बुलाया, गंधर्व लोगों को बुलाया, तिलोत्तमा उर्वशी रंभा मेनका. बजाओ गाओ थोड़ा प्रयास झाला, धन्यवाद.
बाजई ताल पखावज वीणा, नृत्य करई अप्सरा प्रवीणा. रंभादिक सुर नारी नबीना, सकल समचर कला प्रवीणा. करई गान बहुतांतरंगा, बहुविधि क्रीडई पाणी पतंग. नाचते नाचते थक गए नृत्यांगनाएं, बजाने वाले थक गए, बजाते बजाते गाते गाते गंधर्व लोग थक गए, कोई असर नहीं. शिवजी पर उत्तेजित कर रहे कामदेव, बजाओ गाओ नाचो, छोटा थोड़ा प्रयास, शाबाश, धन्यवाद, और थोड़ा शाबाश, बंद करो. मग स्वतः कामदेव वटवृक्षाच्या दाट पाल्याच्या फांदीत लपून बसला. पुष्पाचा धनुष्यबाण सज्ज केला. बाण सुटला, तो महादेवजीच्या वक्षस्थळावर येऊन आदळला. शंकराची समाधी भंग झाली. सफेद नेत्र वाले शिवजी लाल नेत्र वाले बन गए. कौन है समाधी भंग करने वाला? जेव्हा कामदेवावर दृष्टी स्थिर झाली, तिसरा नेत्र उघडला आणि महादेवानं काम जाळून भस्म केला. काम जळून भस्म झाल्यावर कामदेवाची पत्नी रती विलाप करीत महादेवजीच्या पुढे
रती बिन राज रती बिन काज रती बिन मानव लागत फिको, रती बिन साधू रती बिन संत रती बिन सोन होय सफिको.
लागत फिको रती बिन साधू रती बिन संत रती बिन जोगण
कभी गंग कहे सुनी सागर, कभी गंग कहे सुनी सागर, रती बिन मानव एक रती, रती बिन मानव एक रती, रती बिन मानव. रती बिन राज रती बिन काज रती बिन मानव लागत फिको, रती बिन साधू रती बिन संत रती बिन सोन होय सफिको.
रती बिन राज रती बिन काज रती बिन मानस लागत फिको रती बिन साधू रती बिन संत रती बिन जोगण होय.
मन मंदिरा गजर भक्तीचा.